आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता न भगिनी भ्राता.
स्मरू कुराण बायबल गीता, स्मरू कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
कुमारी मीनाक्षी नामदेव थोरात, विषय शिक्षिका, गणित विज्ञान, जिल्हा परिषद केंद्रीय मराठी उच्च प्राथमिक शाळा अटाळी. तर मी या शैक्षणिक सत्र 2025-26ला जुलै महिन्यात एक उपक्रम राबविला. उपक्रमाचे नाव आहे उखाण्यांचा वापर करूया, भूमितीतील अवघड संबोध पक्के लक्षात ठेवूया. बघा, इयत्ता सहावीचं पहिलं प्रकरण हे भूमितीतील मूलभूत संबोध आहे आणि इयत्ता सहावीच्या पाठ्यक्रमावर आधारित, अभ्यासक्रमावर आधारित सातवी, आठवी तसेच उच्च माध्यमिक स्तराचा पाया हा अवलंबून आहे. जर आपण इयत्ता सहावीमध्ये जर मुलांचे मूलभूत संबोध पक्के केले तर निश्चितच वरच्या इयत्तेत मुलांना कुठलाच असा त्रास होत नाही, त्यांना गणित विषय हा सोपी लागू वाटतो. आणि माझ्या उपक्रमाचा पण हाच एक आधार आहे, कारण मुलांना जी आवड आहे, मुलांची आवड असते गाणे म्हणणे, कविता म्हणणे किंवा गोष्टी असं, आणि हीच आवड मुलांची लक्षात घेऊन मी विद्यार्थ्यांच्या आवडीचा विचार करून उखाण्यांचा वापर करूया, भूमितीतील अवघड संबोध पक्के लक्षात ठेवूया हा उपक्रम राबविला. या उपक्रमामुळे माझ्या विद्यार्थ्यांचे निश्चितच गणित विषय हा त्यांचा सोपा झाला, रंजक पद्धतीने त्यांचे अध्यापन झाले आणि या उपक्रमामुळे त्यांना गणित विषय तर आवडू लागला, पण शाळेत यायला सुद्धा आवडू लागले. आणि ज्ञान हे आवडीशी संबंधित असते. जर आपल्याला आवड असेल तर ते ज्ञान चिरकाल स्मरणात राहते आणि हाच उद्देश, हाच एक हेतू माझ्या या उपक्रमाच्या माध्यमातून होतो. सदर उपक्रम हा इयत्ता सहावीसाठी राबविला. आता आमच्या जर वार्षिक घटक नियोजनाचा विचार केला तर जुलै आणि ऑगस्ट महिन्यात भूमितीतील मूलभूत संबोध आणि कोन हे दोन प्रकरण आहे आणि नंतर दिवाळीच्या नंतर नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात त्रिकोण, त्रिकोणाचे प्रकार येतात. मग हा उपक्रम फक्त एक थोडा नियोजित कालावधीनुसार नसून जसं जसा भूमितिक पाठ्यक्रम येईल तेव्हा तेव्हा हा उपक्रम राबवला जातो. या उपक्रमाच्यासाठीच मी एक फ्लेक्स बोर्ड तयार करून घेतला की जेणेकरून विद्यार्थ्यांच्या नियमित ते डोळ्यासमोर राहील आणि हे उखाणे तर त्यांच्या लक्षात राहतील, शिवाय या उखाण्यांमधून त्यांचे संबोधसुद्धा क्लिअर होतील. तर या उपक्रमाचा फायदा, उपयुक्तता ही केवळ फक्त या विद्यार्थ्यांसाठीच नव्हे तर आपल्या महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक शाळेतील इयत्ता 6वीच्या विद्यार्थ्यांसाठी या उपक्रमाची उपयुक्तता आहे. आणि या उपक्रमाची एक नाविन्यता म्हणजे उपक्रमात जे उखाणे वापरलेले आहे, तर आपण बघू शकता की उखाण्यांच्या पहिल्या ओळी ह्या तुम्हाला सामान्य ज्ञान, वेगवेगळे विषय, इतिहास, विज्ञान यासारख्या विषयातल्या उखाण्याच्या पहिल्या ओळी आहे आणि उखाण्यांच्या दुसऱ्या ओळीतून आपला भूमितिक संबोध हा स्पष्ट केलेला आहे. म्हणजे एकंदरीत हा उपक्रम नाविन्यता तर आहेच, उपयुक्त पण आहे आणि सर्वांना सर्वसमावेशक घेऊन त्यांना एक सर्जनशीलता पण या उपक्रमातून होते. विद्यार्थी स्वतःहून उखाणेही तयार करू लागतात. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांची सर्जनशीलता सुद्धा वाढली. याचंच उदाहरण, जेव्हा मी हे उखाणे तयार केले तर माझ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा उखाणे तयार करू लागले. हा, ये पूर्वी, एक मिनिट, उखाणा सादर कर, तू तयार केलेला बेटा.
आमच्या गावात भोजने महाराजांच्या सप्त्यात दररोज होतात कीर्तन. आमच्या गावात भोजने महाराजांच्या सप्त्यात दररोज होतात कीर्तन. एका बिंदूपासून सुरू होऊन एकाच दिशेने पुढे पुढे जाणाऱ्या रेषेच्याच भागाला म्हणतात किरण.
बरोबर, छान. पहा की हे अटाळी, आमचे अटाळी गाव आहे आणि दिवाळीच्या पिरियडमध्ये इथे संत भोजने महाराजांचं कीर्तन होते, तर तिने त्याच्यावरून उखाणा तयार केला. पुन्हा.
माझ्या आईचे नाव आहे आशा. माझ्या आईचे नाव आहे आशा. दोन्ही टोकांना बाण असलेल्या सरळ रेघेला म्हणतात रेषा.
बघा, म्हणजे या उपक्रमाची उपयुक्तता ही फक्त शैक्षणिक हे तर संबोध क्लिअर होत आहे, पण मुलांमध्ये सर्जनशीलता सुद्धा वाढत आहे. एकंदरीत हा उपक्रम नाविन्यपूर्ण असून विद्यार्थ्यांच्या अनुभव विश्वातला असून आणि सोप्याकडून कठीणाकडे उखाण्यांच्या ओळीत लयबद्धता, गेयता असल्यामुळे हे उखाणे पाठांतराला सोपे जातात आणि पाठांतरामुळे त्यांना जे व्याख्या, संबोध यातील अवघड शब्द आहेत ते अगदी सोपे होतात. तर अशा प्रकारे आम्ही हा उपक्रम उखाण्यांचा वापर करूया, भूमितीतील अवघड संबोध पक्के लक्षात ठेवूया, अतिशय उत्कृष्ट असा राबविला आणि या उपक्रमासाठी माझ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मला खूप साथ दिली. तर अशा प्रकारे हा आमचा उपक्रम आहे. आमचा हा जो उपक्रम उखाण्यांचा वापर करूया, भूमितीतील अवघड संबोध पक्के लक्षात ठेवूया, या उपक्रमाची आम्ही प्रत्यक्ष कार्यवाही व नियोजन कसे केले हे पुढील प्रमाणे बघूया.
जुलै महिन्यात आपला सुरू आहे उपक्रम. तर आज आपण उखाण्यांचाच आधार घेऊन आपला भूमितीतील मूलभूत संबोध, तिसरा संबोध जो की आहे रेषाखंड, हा संबोध शिकूया. सर्वात पहिले बघा की रेषाखंड म्हणजे रेषेचाच एक भाग, पण आपण उखाण्याच्या साहाय्याने कसं लक्षात ठेवायचं, तर मी आधी वाचन करून दाखवते, सर्वांनी नीट लक्षात घ्या. जगात आहे एकूण 7 खंड, आपण राहतो तो आशिया खंड, आणि दोन्ही टोकांना बिंदू असणाऱ्या रेषेचाच एक भाग म्हणजे रेषाखंड. बघा उखाणा, या उखाण्यात आपण पहिले आपल्या याची माहिती घेतली की आपण कोणत्या खंडात राहतो, है ना. आणि दुसरं म्हणजे काय की दोन्ही टोकांना बिंदू असणाऱ्या, मग आपण असं म्हणू शकतो की हा एक रेषाखंड आहे.
गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र. राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
पूनम, आपण रेषा शिकलेला आहोत ना?
हो मॅडम.
दाखव बरं रेषाची संकल्पना स्पष्ट करून मुलांना.
भारत देशात बोलल्या जातात विविध भाषा. भारत देशात बोलल्या जातात विविध भाषा. दोन्ही बाजूंना बाण असलेल्या सरळ रेघेला म्हणतात रेषा. मॅडम, ही आहे रेषा.
नंदिनी, पूनमनी रेषा काढलेली आहे, आता तू आम्हाला रेषाखंड दाखव बरं.
जगात आहेत एकूण 7 खंड. आपण राहतो तो म्हणजे आशिया खंड आणि दोन्ही बाजूंना बिंदू असणाऱ्या रेषेचा एकच भाग म्हणजे रेषाखंड. हा आहे मॅडम रेषाखंड म्हणजे रेषा.
भाग्यश्री, आपण मागे प्रतल शिकलो होतो है ना, तर सांग बरं आम्हाला प्रतल म्हणजे काय, आम्हाला आठवत नाही.
हो. पृथ्वी जमिनीला म्हणतात भूतल. पृथ्वी जमिनीला म्हणतात भूतल. गणिती भाषेत सपाट पृष्ठभागाला म्हणतात प्रतल. मॅडम, आपला फळा पण प्रतल आहे, टेबल पण प्रतल आहे, फरशी पण प्रतल.
Thank you बेटा. तन्वी, तू सांग बरं आता एका बिंदूतून किती रेषा काढता येतात बेटा?
मॅडम, असंख्य रेषा काढतात.
दाखव बरं आम्हाला प्रात्यक्षिकद्वारे.
रात्र, रजनी, यामिनी याला समान शब्द आहे. निशा, एका बिंदूतून काढता येतात असंख्य. मॅडम, मी
प्रगती, आताच तन्वीनी आपल्याला एका बिंदूतून रेषा काढून दाखवल्या, तर दोन भिन्न बिंदूतून किती रेषा काढता येतात?
एक.
एक. दाखव बरं.
महाराष्ट्र राज्याची मायबोली आहे मराठी भाषा. महाराष्ट्र राज्याची मायबोली आहे मराठी भाषा. दोन भिन्न बिंदूतून काढता येतात एक आणि एकच रेषा.
अथर्व, नैकरेषीय बिंदूंची संकल्पना स्पष्ट कर बरं. नैकरेषीय बिंदू.
मराठी भाषेत भावाला म्हणतात बंधू आणि एका सरळ रेषेत नसणाऱ्या
नैतिक, तू आम्हाला समांतर रेषेची संकल्पना स्पष्ट करून दाखव बरं.
आमच्या शाळेत शिकवितात मराठी, हिंदी, इंग्रजी ह्या तिन्ही भाषा. एकाच प्रतलात असलेल्या पण एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना म्हणतात समांतर रेषा.
बरं, ह्या समांतर रेषा आहेत का मग? आणि आणखी समांतर रेषा कुठे दिसतात?
वहीच्या पानांवर.
विद्यार्थ्यांनो, आपण यावर्षी जुलै महिन्यात एक उपक्रम राबविला. माहिती आहे तो उपक्रम कोणता आहे? कोणत्या विषयाचा होता? गणित विषयाचा. बरं, मला कोण सांगेल बरं उपक्रमाचं नाव काय होतं? माहिती आहे ना सर्वांना? हा पूनम, तू सांग बरं बेटा.
उखाण्यांचा वापर करूया, भूमितीतील अवघड संबोध पक्के लक्षात ठेवूया.
बरोबर, उखाण्यांचा वापर करूया, भूमितीतील अवघड संबोध पक्के लक्षात ठेवूया. हो ना? हा उपक्रम बरं तुम्हाला कसा वाटला? नक्की आवडला होता? बरं बरं, आता तुम्हाला कसा वाटला तर आपण एकेकांच्याकडनं जाणून घेऊया. तर प्रगती, सांग बरं.
मॅडम, मी पाचवी ते सहावी जाती मला गणित हा विषय खूप अवघड वाटायचा, पण मग तुम्ही उखाणे हे ते घेतलं तर मला खूप सोपी वाटू लागला गणित हा विषय.
बरं, म्हणजे उखाणे आवडले हो ना? बरं, इकडे वैष्णवी. हां
मॅडम, मला असं वाटतंय की मॅडम उद्या काय शिकवतील अशी इच्छा निर्माण होते.
बरं बरं, एखादा उखाणा म्हणून दाखवा बरं कोणीतरी, मुलांपैकी आपण विचारू है ना. अथर्व, उखाणा सांग बरं तू.
मराठी भाषे भावाला म्हणता बंधू आणि एका सरळ रेषेत नसणाऱ्या बिंदूंना म्हणतात लेख रेषीय बिंदू.
बरं, तुला या उपक्रमामुळे काय फायदा वाटला? बरं, काय वाटलं?
मला खूप चांगला वाटला. मला शाळेत यावंसं वाटते.
अच्छा, रोज शाळेत यावंसं वाटते है ना? बरं, आणखी इकडे कोण सांगते बरं अजून या उपक्रमामुळे काय काय? प्राची, प्राची काय सांगते?
मॅडम, हा उपक्रम सोपी झाला आणि पाठ करायला पण सोपी झाली. कोणाला जर सांगायचा असेल तर त्या दुसऱ्यांना सुद्धा खूप आवडते हा उपक्रम.
अच्छा, हो का? आवडला म्हणजे घरी आवडला तुमच्या. बरं, इकडे पूर्वी.
मी दिवाळीच्या सुट्टीत मामाच्या घरी गेले होते, तर माझ्या मामाच्या मुलीला मीना हा उपक्रम सांगितला, तर हे उखाणे सांगितले, तर माझ्या मामाच्या मुलीला आमच्या शाळेतला उपक्रम खूप आवडला.
बरं, इकडे मुलांमध्ये काही आवडला नाही का? आवडला ना उपक्रम? हा आनंद, तू सांग बरं काय झाला?
गणित विषयाची भीती दूर झाली मॅडम आणि गणित विषय अगदी सोपा आहे.
बरं, हो. आर्यन, तुला नाही आवडला उपक्रम?
हो मॅडम, गणित विषय हा मला खूप आवडू लागला.
हा, बरं, छान आवडू लागला हो ना? आचल, तुला काय वाटलं बेटा उखाण्यांच्या उपक्रमामुळे?
आमचा आत्मविश्वास वाढू लागला, बोलायला सोपी जाऊ लागली, भीती दूर झाली.
हा, भीती दूर झाली हो ना? आणखी कोण सांगेल या उपक्रमाबद्दल फायदा? हा सांग आरुद्धी, तुला काय या उपक्रमाचा फायदा काय झाला?
मॅडम, हे व्याख्या खूप सोपी लागली.
पाठ व्हायला सोपे. बरं, सांग बरं एखादी व्याख्या मग.
पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण आहेत मुख्य दिशा. पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण आहेत मुख्य दिशा. एकाच बिंदूतून छेदणाऱ्या दोनपेक्षा अधिक रेषांना म्हणतात एक संपादित रेषा.
बरोबर, की या उपक्रमाचा फायदा आपल्याला काय झाला की आपल्याला व्याख्या पण पाठ करायला म्हणजे लक्षात ठेवायला सोपे जाऊ लागले. पूनम,
या उपक्रमामुळे संबोध पक्के झाले आणि आम्हाला आत्मविश्वास वाढू लागला आणि उखाणे बी पाठ करायला सोपे जाऊ लागले.
संबोध बरोबर. म्हणजे आता आपण असंही म्हणू शकतो की जर तुमच्याकडे गणिताचं पुस्तक नसलं तरी तुम्ही हे संबोध म्हणू शकता की नाही आपसात?
हो.
मॅडम, आम्हाला आता पुस्तकाची गरज उरली नाही. आम्ही सुट्टीच्या दिवसात पण उखाणे म्हणू शकतो.
हा, म्हणजे पुस्तकाची गरज नाही म्हणू आपण, म्हणू की जर पुस्तक नसेल तरी सुद्धा तुमचा सराव हा भौमितिक संबोधाचा होतो. बरोबर. म्हणजे एकंदरीत हा उपक्रम तुम्हा सर्वांना कसा वाटला? आवडला सर्वांना?
उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता,
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.